आता आपल्याला भाज्यांचं भांडण गोष्ट करायची. हा हा, चल, तू कोण आहेस?
मी आहे वांगे.
वांगे. तू हं, सागर वांगे. तू कोण आहेस?
मी आहे भोपळा.
हा, तू आहे भोपळा. तू कोण आहेस?
मी आहे टमॅटो.
टोमॅटो.
मी आहे कांदा.
कांदा.
मी आहे गाजर.
तू? गाजर.
मी आहे काकडी.
बरोबर. तू कोण आहे?
मी आहे आजी.
आजी. तू आहे आजी. बर, जा आजीबाई, जा बाजारात चालल्या बरं का आजीबाई. हा, जा. हम्म बरोबर. हा, जा आता वांग्याला बसवा टोपलीत. हा, वांगा बसला टोपलीत. एका बाजूला बस वांगे, एका बाजूला साईडला. हा, भोपळ्याला बसवलं टोपलीत. चला, टोमॅटोला बसवलं टोपलीत, कांद्याला बसवलं टोपलीत. चला, गाजरला बी बसवा, गाजरला बी बसव टोपलीत. हा, काकडीला बी बसव टोपलीत. बरोबर. आता सगळ्यांना टोपलीत बसवलं. आजीबाई गेली आता बाहेर. हम्म आजीबाई गेली बाहेर. हा, चला, आता कोण निघतं टोपलीतून बाहेर? हा, उभा राहा आणि सांग त्यांना. हम्म
मी आहे वांग.
त्यांच्याकडे पाहून. हा.
मी आहे वांगे.
हा.
मी आहे राजा.
तुम्ही माझं ऐकायचे.
ऐकायचे.
बरोबर. बस बाहेर, बाजूला बस, बाजूला बस, टोपलीतून बाजूला. हा, चला आता आ, भोपळा. हा, भोपळा म्हण. मी आहे
मी आहे
मोठा. हा, त्यांना सांग, तुम्ही मीच आहे राजा.
मी आहे राजा.
तुम्ही माझं ऐका.
तुम्ही माझं ऐका.
बरोबर. चला, आता कोण? टोमॅटो. चिडून चिडायचं. हम्म सांग त्यांना.
मी आहे लालेला.
लाले लाल. मीच आहे.
आहे राजा.
तुम्ही माझं बरोबर.
ऐकायचं.
चला चला, आता कोण येतं? कांदा. हा, कांदा, कांदा म्हण. हम्म
मी आहे कांदा.
हा, भाजी करतो.
भाजी करतो चौदा.
बरोबर. तुम्ही माझं ऐका.
तुम्ही माझं ऐका.
हा, चला, तुम्ही म्हणा, मी आहे राजा, मी आहे राजा. हा.
मी आहे राजा. मी आहे राजा.
हा हा, चला, काकडी टोमॅटो त्यांचं भांडण सोडवा.
भांडू नका, भांडू नका. चला, आजीबाई आले आता. आजीबाई भाजी करते. हा, करा आजीबाई, भाजी करा पटकन. चला, कांद्याला घे पटकन. कांदा, कांदा चिरा. हा, कांदा घेतला, लगेच आला. चला, टोमॅटो घे पटकन, पिशवी ठेवून दे. हम्म चला गट्टी करा. चला, एकमेकाशी एकमे गट्टी करा. चला चला, गट्टी चला करा. वांग्याचं बी बरीच झालं. चला गट्टी. हा, म्हणा, भाज्यांचं भांडण मिटलं.
भाज्यांचं भांडण.